काय करते? खालचं काही खाऊ नको आता. आता चपाती भाजी खाई. हे खा. जेवण कर ना.
मम्मा, मी सुसा आवाज करते. कसं करते? तू कर. हा, बरोबर. मला खाऊ दे ना.
घेऊन ये.
तुला दुसरं आणतो मी. हम्म, खाऊ नको माझी. मी तुला दुसरं घेऊन. हा.
घेऊन ये जा डिश मध्ये.
तुझी तुझी एक दे.
घेऊन ये ना.
गरगीत वर्गीत मम्मी.
घेऊन ये रे.
ये.
डिश मध्ये घेऊन ये बोलले ना.
ना. थांब, एक एक करतो. हे माझी माझी. मम्मा, मी बरोबर केले ना?
हा.
बरोबर केले ना सगळं?
हम्म.
Fine, fine, fine. Fine, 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 fine. Fine, fine, fine. Fine, fine.
हाय.
Hello guys.
डाळी डाळी खाणार का?
हम्म. हा. नको खाते.
बेबी खायचं तर
ठेव ठेव.
मम्मा बेबीला जास्त खायचं
हा. बेबीला जास्त खायचंय म्हण. हा. आले आले थांब.
उई, मम्मा
हम्म. हे आई शपथ कुठून शिकलंय? कोणाच हे ना?
पप्पा
होय, पप्पा कधी म्हणताय असं?
मम्मा इकडं बघ.
नाही म्हणत त्यांना तर असला कधी ला आई शपथ बी शपथ. बापाचं नाव काढत नाही कधी. आई शपथ म्हणेल का तो? हा.
अंकल सारखं बोलतो है ना?
कुठला अंकल?
आपल्या घरी आलते ना उद्या.
त्याचं काय शिकायचंय? तो काम करतो आपल्या घरी. त्या अंकलच शिकते मग. त्या पोरात जे शेळ शि हे करायचं शिक्षण मधलं शिकायचं नाही, फालतू करायचं लोकांचं शिकायचं. ते ठेवा आता जेवण, मी स्वयंपाक हे बनवणार देणार आहे जेवण.
थांब मम्मा.
होय. नहीं आया लाईक, नहीं आया लाईक.
गाडी त्याला म्हणतो.
डाळे खायले डाळे डाळे डाळे. बहुत अच्छा लगता है. Happy new year, happy new year, happy new year. आले.
उई,
Happy Sankrant. Happy Sankranti, happy new year.
ते शंभरचं काय?
Happy new year. हम्म. शकू ते खाऊ नको का ते.
ते नको खाऊ, ते नको खाऊ, जेवण देते बोलले ना.
मी बाहेर आहे. नाही, बाहेर आहे.
दहा वेळा कुठं करते, जायचंय ना तिकडं घरी, कुठे दहा वेळा करत बसते. हं? काय का?
हे बघा, असं गुंडाळ. आ, आ.
हेलो गाइस, आज हमारा पूरन पोली चल रहा है घर में. देखो, पूरन पोली, पूरन पोली, पूरन पोली. आज त्योहार है, आज मकर संक्रांति के ब- इसलिए वो घर पर पूरन पोली मनाते हैं. पूरन पोली देखो, देखो, पूरन पोली का चल रहा है. काय ग, काय फोन करते करते तर ठेव मग. ते राहिलेले आहे. कि- कुठं ते तिकडे जाणार ना तू सांगवी? मी पण येऊ का? कोण भरायचं असतंय बांगड्या? मी हं? भरू का? मी बांगड्या घालते का? कुर्ट. चला ए बाळा, इकडे ये. कुठं? इथं बस सोफ्यावर, चल. नंतर खेळ ना. चलते का? इकडे वरती. होय. ना घाण. मग तुला मी म्हणते, इथं ठेवलेलं आहे चप्पल घाण. चल ये. ये ना इथे.
मला जिगजॅग करू दे.
कशाला? तू
मी रेशमा सारखं बोलते.
का?
रेशमा सारखं.
मामी म्हणायचं ग, मामी म्हणायचं. Hello, हाय हाय. खाना खाना के लिए आओ.
मम्मी किती.
ग्रँडमाला thank you म्हण जा. Thank you grandma, tasty बनव. हॅलो. लाईक करत जा. गुड्डा ते बघ ट्रेनला.
समजलं मला.
व्हॉट्सअप मध्ये कशाला येऊ?
नक्की.
हं?
हा, तो त्या व्हिडिओ मी बनवून देतो ना.
आधी कपडे तरी घाल ना.
गेलं खड्ड्यात. अरे मी बनवतो ना. माहिती ना मग.
भांडणं भांडणं कशाला करता मग?
एकच एकच काय तास दोन लावतो. एक
दर इकडे येतो तो, त्यांना गेल्यावर काढून टाकतात.
हे ना.
तुझं तुझं लाव.
मी कुठे चाललो?
तिकडं घरी चालला ना बाहेर फिरायला.
नाही. नाही. मी कशाला जाऊ?
जातो म्हणला की फिरायला.
मी कशाला जाऊ?
हं?
मी नसताना जात.
मग
आय! राहू दे, सोड, सोड.
दे रे गुड्डे, दे तुझं. मला नाही लांब येत.
ए, मी आप्पा, आप्पा.
धरा. काय झाले? शी, चहा तर अजिबात देत नाही.
चिकू, मी झिगझॅग बनवले.
मी पिते का वरडतोय त्याला.
मला पाहिजे.
यानं काय चहा चहा बिस्किट चहा चपाती तोंडात सट्टे तुझ्या.
नाही. चिकू, माझी हेल्प कर.
त्या दिवशी एक मुलगा आला होता दवाखान्यात, हे तेवढाच होता.
हे घे. तुला मला मोठा ब्लॉक लागतो.
त्याला कुठलं तरी इंजेक्शन दिलं या सट्ट्यासाठी. इकडे ना ग, इकडे ये, इकडे ये.
बर, हे घे.
तू इकडे आलं काय होणार आहे? इकडे ये. मला चहा लय ओरडतो, चहा पी.
चिकू, आपलं आपण काय बनवले ते बनवूया ना.
हम्म.
ठीक आहे. काय बनवायचं आपण? झिगझॅग नाही, झिगझॅग नाही, काहीतरी बनवू.
हाऊस.
अरे, पिंक पण आहे.
घाल ताटात घाल.
चला, काहीतरी बनवायचं. मी काहीतरी बनवतो.
काहीतरी आलं.
नाही, असं नाही, असं नाही. हे बनव.
बघ, तू खाली गार बसून बसून सर्दी करून घेतली का नाही गार.
तू काय बनवतोय? मी मी एक मोंटी बनवणार.
हम्म. काय झालं? हम्म, काय झालंय सांग तर. काय बोललं?